चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अतिशय सुंदर आणि सोपे भाषण लिहून घ्या. सन्माननीय उपस्थित महानुभाव, शिक्षक आणि प्रिय विद्यार्थी, आज चौदा एप्रिल भारताच्या इतिहासातील एक महान दिवस आहे, कारण आजच्याच दिवशी भारतीय संविधानाचे शिल्पकार, समाजसुधारक आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला. आज आपण त्यांची जयंती मोठ्या उत्साहाने आणि अभिमानाने साजरी करत आहोत. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. अन्यायाशी लढा, विजय मिळवा. बाबासाहेबांनी आपल्या आयुष्यात खूप संघर्ष केला, पण त्यांनी हार मानली नाही. त्यांनी शिक्षणाच्या जोरावर स्वतःला घडवले आणि संपूर्ण समाजासाठी समानतेचा प्रकाश आणला. त्यांनी संविधान तयार करून सर्वांना हक्क आणि अधिकार मिळवून दिले. संविधान दिला आम्हाला समानतेचं शस्त्र, जगण्याचा दिला मंत्र, भीमरायांचा मंत्र. साहेब बाबासाहेबांनी जातीभेद, अस्पृश्यता आणि अन्यायाविरुद्ध लढा दिला आणि शिक्षण हेच खरे शस्त्र आहे हे सिद्ध करून दाखवले. आज आपण त्यांच्या विचारानुसार वागण्याची गरज आहे. जोपर्यंत सूर्यचंद्र असेल तोपर्यंत बाबासाहेबांचं तुमचं नाव असेल. आजच्या दिवशी आपण त्यांच्या विचारावर चालण्याचा संकल्प करूया. शिक्षण, एकता आणि संघर्ष हाच त्यांचा खरा संदेश आहे. धन्यवाद. जाता जाता एवढेच म्हणेन, जय भीम, जय भारत. भीमाचा जन्म झाला, भीमाचा जन्म झाला, उजळले सारे जग, ज्ञानाचा सूर्य आला, मिटला अज्ञानाचा थर. संविधान घडविले, दिले आम्हाला हक्क, समानतेच्या वाटेवर चालण्यास मिळाले आम्हाला बळ.